नमस्कार मंडळी, मी Gayatri Walvekar. श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्यांचा महिना. माझ्या माहेरी या श्रावण महिन्यात प्रत्येक रविवारी आदित्य राणूबाईची कथा वाचली जाते. माझी आजी ही कथा वाचायची, त्यानंतर आता माझी आई, काकू ही कथा वाचतात. अनायसा माझी आई इथं पुण्यामध्ये माझ्याकडे आलेली, तर तिनं ही कहाणी, आदित्य राणूबाईची कहाणी तिनं वाचली आणि त्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तुम्हालाही आदित्य राणूबाईची कथा ऐकायला मिळेल. तुमच्याकडे घरामध्ये कुठल्या कुठल्या कहाण्या वाचल्या जातात श्रावण महिन्यात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझं चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.
ही कहाणी वाचण्यापूर्वी तांदळाचे 3 दाणे हातामध्ये ठेवून कहाणी वाचली जाते.
ऐका आदित्यराणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो रोज समिधा, फुलं, दुर्वा आणावयास रानात जात असे. तिथं नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने त्यांना विचारले, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मासे पहिल्या आदितवारी न बोलता उठावे, सचिल वस्त्रासहित स्नान करून आग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, 6 रेघांचं मंडळ करावं, 6 सुतांचा तातू करावा, त्या 6 गाठी द्याव्या, पानफुल व्हावं, पूजा करावी, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगांचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, माघी रथसप्तमी संपूर्ण करावं, संपूर्णास गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकट तूप, तूप असावं, मेहून जेवू जेवू सांगावं, असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर चोट गळसरी द्यावी, तेही नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला, भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावणे पाठवले. ब्राह्मण खूप घाबरला, थरथर कापू लागला. तेव्हा राणी म्हणाली, घाबरू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या, आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात, दासी कराल, बटकी कराल. राणी म्हणाली, बटकी करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गेश्वराचा महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, एक प्रधानाच्या घरी दिली. 12 वर्षांनी समाचार ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी लेकीने बसावयास पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. म्हणाली, बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. ब्राह्मण म्हणाला, गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ते तू ऐक, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तोच राग मनात धरून ब्राह्मण तेथून तसाच निघाला व प्रधानाच्या घरी आला. वडिलांना पाहताच त्या मुलीने बसायला पाट, पाय धुवायला पाणी देऊन गूळ पाणी दिले.
गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? ती आत गेली. उतरंडीची 6 मोते आणली. 3 आपण घेतली व 3 वडिलांच्या हातात दिली. वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली. नंतर जेवून खाऊन वडील आपल्या घरी आले. बायकोने मुलीचा समाचार विचारला. जिने कहाणी ऐकली नाही ती गरीब आणि दुःखी कष्टी झाली आणि जिनं कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे. इकडे जी गरीब झाली होती तिनं आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितले. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. तेथे प्रधानाच्या दासी होत्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, काय आला आहे? फाटकं नेसलं आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या. नाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोळा पोखरून होनमोहरांनी भरल्या व सांभाळून घरी घरी घेऊन जाण्यास सांगितलं. वाटेने जात असता सूर्यनारायण माळाच्या रूपाने आला व हातातला कोळा काढून नेला. घरी जाताच आईने विचारले, मावशीने काय दिले? दैवानं दिलं पण कर्मानं नेलं. कर्माचे फळ पुढं उभं राहिलं. मावशीने दिलं पण ते सर्व गेलं. दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेलं, नाऊ माकू घातलं, नेसायला पितांबर दिला, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होनमोहरांनी भरून दिली व न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला व काठी काढून घेतली. घरी गेला. घडलेली गोष्ट राणीला सांगितली. दैवानं दिले पण कर्मानं नेलं. तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच प्रधानाचे घरी नेऊन त्याचा योग्य आदर सत्कार केला व नारळ पोखरून होनामोरांनी भरून दिला व सांभाळून घरी नेण्यास सांगितले. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तोच नारळ गडगडत विहिरीत पडला. घरी जाऊन आईला म्हणाला, आई ग, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखेच राणीनं घरी नेलं. त्याचा योग्य आदर सत्कार केला. त्याला दह्याची शिदोरी होनमोहरा भरून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला व शिदोरी घेऊन गेला. घरी घेऊन आईला सांगितलं, आई, मावशीने दिले पण दैवानं ते सर्व नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या काठी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदाराने घरी नेलं, नाऊ माकू घातलं, साडी चोळी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने छत्र चामर देऊन बोलावणं केलं. राजा येताच ती घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणीने आहेर केले. वाटेने निघाली. पहिल्या मजले स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तोच कहाणीची आठवण झाली.
करारे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपास आहे का याचा शोध करा. वाटेने एक मोळीविक्या चालला होता. त्याला कहाणी ऐकायला बोलावलं. ती मोळीविक्या म्हणाला, तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. राणीने 6 मोती घेतली, 3 त्याला दिली व 3 आपल्या हातात ठेवली व मनोभावे कहाणी सांगितली. त्याने मोठ्या भक्तीने ऐकली. त्याची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्यास किती मोठं फळ मिळेल? काय वसा आहे तो मला सांगा. राणीनं तो उतणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व वसा सांगितला. दुसऱ्या मजल्यास राणीनं स्वयंपाक केला. मुलांना राजाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. माळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं, त्याचा मळा पिकत नव्हता. असा एक माळी चिंता करीत बसला होता. त्याला कहाणी ऐकण्यास बोलावलं. तो आला. राणीने 6 मोते देऊन 3 आपण घेतली, 3 माळ्याला दिली. राणीने मनोभावे कहाणी सांगितली. त्याने चित्तभावे ऐकली. मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्यास काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. तिसऱ्या मजले स्वयंपाक केला. मुलांना वाढलं, राजाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. कहाणीची आठवण झाली. करारे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपास आहे का याचा शोध करा. त्याचा शोध घेतला. एक म्हातारी व तिचा मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला तर एक सर्पाने खाल्ला, म्हणून ती चिंताक्रांत होऊन बसली होती. तिला कहाणी ऐकल्यास बोलावलं. राणीने तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली. तिची दोन्ही मुले आली. कहाणी ऐकण्याचं एवढं फळ तर वसा घेतल्याचं काय फळ? तेव्हा वसा सांगण्यास सांगितले. राणीने तिलाही वसा सांगितला. चौथ्या मजल्यास स्वयंपाक करून मुलांना राजाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. हात नाहीत पाय नाहीत असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं. पालथा होता तो उताणा केला. 6 मोते होती. 3 मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, 3 मोते आपण घेतली. राणीने सांगितलेली कहाणी त्याने ऐकली. त्याला हातपाय आले, देहदिव्य झाला. त्यानेही राणीस वसा विचारताच राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह गंगाळ पाणी तापवलं. षड्रस पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासास केस लागला. ते रागावले. राजाच्या राणीला 12 वर्षे दरिद्र आलं होतं. तिने आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळी चवाळ डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणचा कोप झाला. तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळीविक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा मासाचा गोळा, सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी. 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.
कहाणी वाचल्यानंतर पूर्व दिशेला सूर्यनारायणाला हळदी कुंकू वाहिलं जातं आणि आपण हातामध्ये जे तांदळाचे 3 दाणे घेतलेले होते त्या अक्षदा देखील त्या सूर्यनारायणाला अर्पण केल्या जातात.